सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
वारंवार फोन करून लोणार नगर परिषद कर्मचारी कचरा उचलण्यासाठी येत नसल्याने उबाठाने कचरा उचलून टाकला. लोणार नगर परिषद समोर शहरातील मापारी हॉस्पिटल ते महावीर कापड केंद्र या दरम्यान रस्त्यावर कचरा पडून होता. स्थानिक नागरिकांनी लोणार नगर परिषदला वारंवार फोन करून कचरा उचलण्याकरिता सांगितले, तरीही कोणत्या प्रकारचं वाहन किंवा कर्मचारी त्या ठिकाणी 5 दिवसात गेलेले नाहीत. त्यामुळे या नागरिकांनी उबाठाकडे फोन केला. त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. उबाठांनी आरोग्य निरीक्षक यांना फोन केला असता मी सुट्टीवर आहे, कर्मचारी कमी आहेत असे सांगितले. त्यामुळे उबाठा पदाधिकाऱ्यांनी तो कचरा टेम्पोमध्ये भरून नगरपालिकेसमोर नेऊन ठेवला आणि जनतेला आवाहन केले, जर वारंवार फोन करूनही कोणताही कर्मचारी कचरा उचलण्यासाठी येत नसेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कोणत्याही पदाधिकारीच फोन करावा, आम्ही तो कचरा संकलित करून नगरपालिकेसमोर जमा करू असे आवाहन जनतेला केले. शिवसेनेचा विचारप्रमाणे 20% राजकारण, 80% समाजकारण करणे या हेतूने आम्ही हा जोपर्यंत कर्मचारी काम करत नाही तोपर्यंत आम्ही काम करू, आम्हाला फोनवर कळवावे असे आवाहन व विनंती लोणार शहरातील जनतेला केली. यावेळी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंबोरे, कैलास अंबोरे, शेख लुकमान, तानाजी अंबोरे, तानाजी मापारी, श्रीकांत मादनकर हे उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
शहरातल्या सर्व जनतेला अशी विनंती करतो की आपल्या देशामध्ये जी महामारी येऊन राहिल्यात, नवीन नवीन प्रकारचे रोग येऊन राहिले, ते सर्व अस्वच्छतेमुळे आणि घाणीमुळे. आम्ही वारंवार नगरपालिकेला सांगूनही गावामधील कोणत्याही प्रकारचा कचरा ते उचलत नाहीत, घाण उचलत नाहीत. त्यामुळं आमच्या पक्षाच्या ब्रीदवाक्याप्रमाणे 20% राजकारण, 80% समाजकारण या दृष्टिकोनातून आम्ही जनतेला विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी घाण असेल तो कचरा उचलून नगरपालिकेमध्ये घेऊन येऊ आणि जनतेच्या सुरक्षेसाठी नेहमी आम्ही तयार राहू. तरी सर्व जनतेने घाण असेल किंवा कर्मचारी वारंवार सांगितल्यानंतर येत नसतील तर लोणार शहरातल्या कोणत्याही आमच्या पदाधिकाऱ्याला फोन करायचा, आम्ही तात्काळ त्यावरती कारवाई करून तो कचरा नगरपालिकेमध्ये आणून टाकू. याचा सर्वस्वी जबाबदारी, यापुढं काही विपरीत घडलं ते सर्वस्वी जबाबदारी नगरपालिके शिव मॅडम यांच्यावर राहील, आरोग्य कर्मचाऱ्यावर राहील, आरोग्य निरीक्षकावर राहील.
आता कचरा कोण?